सर्व प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन, येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. त्रिमूर्ती कलेक्शन, थिएटर रोड, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता आपण बातमी पाहणार आहोत येवल्याच्या राजकीय आखाड्यातून. ॲडव्होकेट माणिकराव शिंदे यांना प्रचंड मतांनी विजय करा असं आवाहन दिंडोरी लोकसभेचे खासदार भास्कर भगरे सर यांनी केलं आहे. येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट माणिकराव शिंदे पाटील यांना प्रचंड बहुमतांनी विजय करण्याचं आवाहन खासदार भास्कर भगरे यांनी येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघातील तमाम आदिवासी बांधवांना केलं आहे. मी उभा असताना माझ्या विजयामध्ये ॲडव्होकेट माणिकराव शिंदे यांनी मोलाची भूमिका बजावली असून आता मला त्या कर्जाची परतफेड करावी लागणार आहे. त्यामुळे सर्व आदिवासी बांधवांनी येत्या 20 तारखेला कोणत्याही भूलथापेला बळी न पडता अनुक्रमांक क्रमांक 2चे बटन दाबत तुतारीसमोरील बटन दाबून माणिकराव शिंदे यांना विजयी करा असे आवाहन भास्कर भगरे यांनी केलं आहे. दरम्यान या प्रसंगी भास्कर भगरे यांच्या उपस्थितीमध्ये रायगड निवासस्थानी शेकडो आदिवासी बांधवांनी माणिकराव शिंदे यांना पाठिंबा देत विजयाचा संकल्प केला आहे. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
यांच्या जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने येवल्यामध्ये येण्याची संधी मिळाली. 20 नोव्हेंबरला येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघाची निवडणूक होते.
आमचे जगदीश मोरे.
या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी व घटक मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट माणिकराव माधवराव शिंदे ही उमेदवारी करत आहे. माझी सर्वच मतदारसंघातील आदिवासी बांधव असतील किंवा सर्वांनाच विनंती की माणिक भाऊ हे आपल्यातले आहे, सर्वसामान्यांचं नेतृत्व म्हणून ते काम करतात, एक चांगल्या स्वभावाचे आहे. तर माझी विनंती की येणाऱ्या 20 तारखेला भाऊंचा अनुक्रमांक 2 आहे, ॲडव्होकेट माणिकराव माधवराव शिंदे, त्यांच्या नावासमोरील तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून आपली सेवा करण्याची संधी द्या, ही विनंती करतो. आणि ती जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.
Hi fi fitness club unisex gym, अत्याधुनिक व्यायामाची साहित्य, येवला शहरात प्रथमच. वातानुकूलित जिम, पुरुष व महिलांची स्वतंत्र व्यवस्था, महिलांसाठी महिला जिम ट्रेनर, पर्सनल ट्रेनिंग उपलब्ध, डाएट न्यूट्रिशन प्लॅन अगदी मोफत. जिमचे सभासदत्व घेण्यासाठी 6 महिने अथवा वार्षिक प्लॅन उपलब्ध. सभासद फीसाठी EMI सुविधा देखील उपलब्ध. ठिकाण hi fi fitness club gym, Nagar Manmad महामार्ग, दराडे कॉम्प्लेक्स, येवला.